बुधवारी आणि गुरुवारी जोरदार कोसळल्यानंतर शुक्रवारी दुपारनंतर पावसाचा जोर ओसरला. अतिवृष्टीमुळे राजाराम बंधारा पाण्याखाली गेला असून आजही पाणी बंधाऱ्यावरून वाहत होतं. शनिवारपासून मंगळवारपर्यंत पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र 25 सप्टेंबरपासून पाऊस पुन्हा जोरदार कोसळणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तेलंगणा आणि विदर्भाच्या सीमेवर निर्माण झालेल्या द्रोणीय परिस्थितीमुळे राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाचा अनुभव येतोय. आज हवामान खात्यानं राज्यातील एकूण 20 जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट घोषित केला होता. तर Kolhapur आत आज दिवसभर पावसानं उघडीप दिल्यानं नवरात्रीच्या तयारीला वेग आला होता. गुरुवारी कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळं राजाराम बंधारा पाण्याखाली गेलाय. आजही बंधाऱ्यावरून पाणी वाहत होतं. दरम्यान आजपासून पुढील किमान 4 दिवस पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. तर बुधवारपासून पाऊस पुन्हा कमबॅक करेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.